नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर आयुष्यामध्ये काही पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत, पैशांच्या अडचणी आहेत, तुमचे घेतलेले पैसे कोणी देत नाहीये, उधारी वाढत आहे, पैसे कुठेतरी स्टक झाले आहेत, तर तुम्हाला आज करायचा एक उपाय. इतका सुंदर उपाय, सोपा उपाय आहे, अगदी सहज करू शकता. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये एक स्विच वर्ड आणि एक स्विच एंजल नंबर. तर हे स्विच वर्ड काय असतात, जे रॅपिडली एनर्जी क्रिएट करतात. कुठेतरी आपण आपल्या कार्मिक ब्लॉकेजेसमुळे कुठेतरी स्टक झालेलो असतो, कुठेतरी थांबलेलो असतो, कुठेतरी अडथळा आलेला असतो. तर हा अडथळा दूर करण्यासाठी आपल्याला एक एंजलिक पॉवर म्हणजे एक छान स्विच वर्ड्स आपल्याला दिलेले आहेत, जे त्यांचे स्विच ऑन केलं तर जशी आपली एनर्जी ऑन होते तशा प्रकारे जर तुम्ही जास्तीत जास्त या स्विच वर्डचा लाईफमध्ये वापर करता तर ते हे स्विच वर्ड तुमच्याशी कनेक्ट होतात आणि ते त्याचे रिझल्ट दाखवायला सुरुवात करतात. तर आज आपण बघूया जिथे कुठे पैसे अडकले जातात आणि पैसे येताना फार वेळ लागतोय, तर तुम्ही काय करणार आहात. तर तुम्हाला ह्याच्यासाठी फक्त पाहिजे आहे एक ग्रीन मार्कर, ग्रीन पेन असेल तरी चालेल, आणि त्या पेनाने तुम्हाला लिहायचे, हा तुमचा जो अंगठा आहे या अंगठ्याच्या खाली इथे तुम्हाला नंबर लिहायचा बरोबर 897 897 म्हणजे 897 897 हा नंबर तुम्हाला ग्रीन मार्करने लिहायचा आहे. तो समजा तो पुसला गेला, आपण हात धुतले, कुठे काही झालं, पुसला गेला, तर तो तुम्ही पुन्हा लिहा, वारंवार लिहा आणि त्या नंबरला फोकस करत राहा. 897 897. माझे जिथे कुठे अडकलेले पैसे आहेत ते मला आता लवकरात लवकर परत मिळायला सुरुवात झालेली आहे. ज्या कोणा एका व्यक्तीकडे माझे पैसे आहेत ती व्यक्ती मला माझे ते पैसे आणून देत आहे. 897 897 897 असं तुम्ही अख्खा दिवस जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, तुमच्या हाताकडे लक्ष जात आहे, त्या नंबरकडे लक्ष जात आहे, हे बोलायला सुरुवात करायचंय. अगदी मनापासून म्हणा, कारण मी नेहमी सांगते की एखादी गोष्ट जर तुम्हाला लाईफमध्ये हवी असेल तर ती विश्वासाने मिळवणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक स्विच वर्ड सुद्धा चॅन्ट करायचं आहे आणि हा स्विच वर्ड आहे कॉन्वालेक्सा, कॉन्वालेक्सा. तर मी इथे तुम्हाला स्पेलिंग वरती लिहून देणार आहे. हा स्विच वर्ड इतका फास्ट एनर्जी क्रिएट करून देतो की तुम्ही पाहू शकाल की 3 दिवस जरी तुम्ही याचा सलग वापर करताय ह्या स्विच वर्डचा, तर चौथ्या दिवशी तुमच्याकडे कुठून ना कुठून तरी पैशाची सोय होणं हे आहेच आहे. ही मॅजिक घडतेच घडते. तर कॉन्वालेक्सा हा जो स्विच वर्ड आहे हा त्याची खूप छान प्रकारे त्याची एक फ्रिक्वेन्सी आहे. हा स्विच वर्ड वापरल्यानंतर तुमचे जे कुठे अडकलेले पैसे होते किंवा पैशांचे सोर्सेस जे काही आहेत एका ठिकाणावरनं नाही तर दुसऱ्या ठिकाणावरनं तुम्हाला ते मिळायला सुरुवात होणार, हे मात्र नक्कीच. तर हा स्विच वर्ड तुम्ही जास्तीत जास्त वापरत राहणार, पण बरोबरीने 897 हा नंबर सुद्धा लिहायला सुरुवात करा. कारण जेव्हा तुम्ही अशा दोन पद्धतीने हे वर्क कराल ना, तर तुम्हाला लवकरात लवकर पैशांचे सोर्सेस ओपन होणार आहेत.
तर आपल्याला लाईफमध्ये छान प्रकारे लाईफ जगायचं आहे, छान आर्थिक गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट करायच्या आहेत, पैशांची सोर्सेस आपल्याला वाढवायचे आहेत, तर ह्या काही गोष्टी करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. एखादी गोष्ट विश्वासाने करा, त्याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला तितकेच 100% मिळतील. तर ह्याच व्हिडिओ बरोबर आपण पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत सुद्धा भेटणार आहोत. पण नेहमीसारखंच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करणं मात्र तितकंच गरजेचं आहे. बाजूला जे बेल आयकॉन आहे, नोटिफिकेशनचं बटन आहे, त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. Thank you so much guys, thank you so much.